नमस्कार मंडळी, तुम्हाला आता मल्चिंग पेपरवर लावलेल्या भाज्या दाखवते मी. इथं आम्ही लावला लसूण, तिथे आहेत कांदे आणि लसूणच लावला असा बेडवरती. मल्चिंग पेपरवर लावल्यामुळे कसं भांगलणाचा खर्च वाचतो. आता चला तुम्हाला दाखवते आम्ही काय काय भाज्या लावलेत ते. हा हरभरा आहे, हरभऱ्यातच आम्ही मका टाकली आहे. हे बघा हरभरा आहे, मोठे चणे आहेत काबुलीचे. हे बघा हा काबुला चणा आहे, हा आलाय. ह्याचे दोन सऱ्या काबुला चणा आहे, तर दोन सऱ्या अशा वटाणा आहे. पेरतानाच तसं पेरलाय. हे बघा हा वटाणा. आपल्याच रानातल्या भाज्या तोडून खायची मजाच वेगळी असते. एकाच रानात 2-3 प्रकारच्या भाज्या केल्यात. असे मी वटाणे तोडून घेतले, पण अजून चणे असे खाण्यासारखे झालेले नाहीत, खायला अजून आलेले नाही. चणे अजून पोकळत आतून मोठे झालेत, पण खायला पोकळ आहेत अजून, खायला येत नाहीत अजून काढायला. हे बघा असे हे झालेत, मोठे झालेत चणे. मका पण छान आली. ही बियाला केली आम्ही. ह्याचं कणीस ठेवून ह्याचं नंतर बी बनवणार आहे. हे चॉकलेटी कलरची मका आहे, एका पाहुण्याने दिले होते आम्हाला, त्यामुळे बी तयार करायसाठी आम्ही असे मध्ये मध्ये टाकलेत. चॉकलेटी मका आहे, थोडंसंच बी पाहिजे होतं तयार करायसाठी म्हणून. छान वाटाणा आला आहे थंडीमुळं. वाटाणा पहिल्यांदाच आमच्याकडे एवढा आला आहे. मागच्या वर्षी लावला होता पण आम्हाला खायला सुद्धा मिळाला नाही, एकदा सुद्धा खायला मिळाला नाही, कारण वाटाणाच उगवून आला नव्हता. ह्यावेळेस बऱ्यापैकी वाटाणा आला आहे. मुंबईच्या ठिकाणी मिळतो स्वस्त वाटाणा ह्या सीझनमध्ये, पण गावाला खायला मिळत नाही, खूप महाग असतो. म्हणून थोडंसंच खायसाठी घरी लावला होता.
अशी मका आहे मध्ये मध्ये. काबुले चण्याची दोन सऱ्या आणि वटाणाच्या दोन सऱ्या अशा केल्यात, बघू शकता तुम्ही. मका वर निघून जाते, त्यामुळे खालच्या पिकांना ह्याचा काही त्रास होत नाही, म्हणून ह्याच्यामध्ये मध्ये मका केले. ठिबकनेच पाणी देतो आहे आम्ही, पाणी पाजायचं पण टेन्शन नाही. मोटर चालू केली की अशी रान भिजून जात आहे. वटाणा बघा, आणि हा हरभरा आहे. हरभऱ्याला फुलं लागलीत, अजून घाटं काय आलेलं नाही आहेत. आणि तो काबूल आहे, काबुल्या चण्याला घाटं आलेत, पण हरभऱ्याला अजून घाटं नाही आलेले. आपल्याच रानातली भाजीपाला खायची मजाच वेगळी असते. कसं वाटलं तुम्हाला आमचं रान कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.